आणि घटना काय घडली पुन्हा एकदा विलास भारत मस्के हे रात्री एक वाजता त्याचे वडील आडमी दवाखान्यात तिथे त्यांना त्यांना भेटून घरी गेले त्याच्यानंतर एक दहा एक वाजून दहा मिनिटांनी तिथे एक माणूस आला दरवाजाच्या पुढं आणि थाप मारली थाप मारल्याच्यानंतर ते दरवाजा उघडला त्याने तर म्हणलं पेट्रोल आहे का ते हे पेट्रोल नाही म्हणलं की एक लगेच झापड मारलं त्याला आणि जे ते झापड मारल्यानंतर आवाज आला की दुसरे जे लपले होते पाज ते लगेच समोर आले की लगेच सगळ्यांनी कोयत्याने वारं आणि तलवारांनी वारं करायला सुरुवात केली त्याचे ते गंभर जखमी झाले आणि त्याच्यानंतर ते पळून गेले आणि त्याच्या बहिणीला सुद्धा दोन वार आहेत हातावर आणि त्याला तर जवळजवळ छत्तीस त्या अडतीस टाके सगळे डोक्याला पाच ते सात वार आहेत काय कारण असू शकत कारण पुढची कारवाईची काय मागणी आम्हाला फक्त ते आरोपी निष्पन्न होत पोलिसनी तात्काळ त्यांच्यावर कारवाई करो आणि अटक करो संध्याकाळपर्यंत आणि आमच्या म्हणजे न्याय द्यावं काय कारण कारण काहीच काय आता ते कारण आता शेवटी पोलीस पोलिसलाच माहित आता आणि ह्यांना यांचं काय